हाय, मी कल्पना.
मी गीता.
माझी एकदम जिवलग, खूप खूप मोठ म्हणजे अगदी माझ्या हृदयाच्या जवळची मैत्रिणी माझी गीता. गीतांजली नाव आहे तिचं, पण गीता.
हाय.
तिच्याकडे आलोय आम्ही. तिच्या सासऱ्यांना बरं नव्हतं ना, मग आलो होतो आम्ही बघायला. पण तिने आम्हाला जेवायचाच आग्रह केलाय. ती म्हणते नाही, जेवल्याशिवाय जायचंच नाही, जेवल्याशिवाय जायचंच नाही. तर आज तिने बघा काय तिचं किचन बघा मस्त.
कसं?
हम्म. आता ती काय बनवते, कोबूची भाजी टाकली तिने आणि मग फोडणी टाकली ती फोडणी वरणाला फोडणी देते. माझ्या गीताची स्पेशल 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 दाल तडका. <laughs> आम्ही ना सगळेजण एकत्र आलो ना की असंच एकमेकांना सोडतच नाही, की नाही जेवायचं आणि मगच जायचं. ऐसी हमारी दोस्ती आहे, म्हणजे आमच्या मिस्टरांची मैत्री आहे, है ना. मग ते दोघे बा म्हणजे ते सगळेजण पाच जण आहेत ना, ते बालमित्र आहेत आणि आमची लग्न झाले तसे आम्ही बालमैत्रिणी नाही, लग्न मै लग्नानंतरच्या मैत्रिणी अशा क्लोज झालो एकदम. आमच्या सगळ्या सुखादुखाच्या गोष्टी आम्ही आमच्या पाच जणींमध्येच आहे, अशा मस्त. अभी तो ये दाल तडके को तडका लगा रही है. हम्म. वाव, मस्त वास येतोय का.
हम्म.
हम्म. बढ़िया, तेरे हाथ का खाना खाऊंगी आज मैं.
येस.
हम्म. आम्ही इगतपुरीत आधी होतो, आता नाशिकमध्ये, आता नाशिककर झालोय.
आता नाशिककर झालोय.
मग काय म्हणणं आहे तुझं, मग नाशिक आवडलंय का तुला?
हो, एकदम छान.
हो ग. हो का. हम्म.
माझं बालपणच इथे गेलेलं आहे.
हा, ही तर नाशिकचीच आहे, तर मग हिला तर बढिया बढियाच झाले तिला. हम्म. मग आता डायरेक्ट हुश वरणाला फोडणी दिली बाबा. गीताच्या हाताची खाईल मी आता वरण भात. आणि आणि ओ हम्म, बोलवते ती आपल्याला, तुम्हाला पण सगळ्यांना बोलवते या जेवायला.
या, तुम्ही पण खायला या.
हम्म, मस्त बेत केलाय तिने जेवायचा. <laughs> आणि ये बनाई है कोबी की सब्जी. आ हा हा, काय सुगंध सुटलाय हा. वाटाणा टाकलाय, बटाटा टाकलाय आणि कोबू बरं का, टोमॅटो पण टाकलाय. वाव, मस्त हा. अजून काय बेत आहे तुझा करायचा?
आता मस्तपैकी लापसी बनवणार आहे.
ओ my, हा.
गुळाची लापसी, साजूक तुपामध्ये गुळाची लापसी बनवणार आहे.
अरे बा, हा. ओ, एवढा बेत मैत्रीण आली म्हणून.
येस. येस.
वाव.
वरण भात, पत्ताकोबीची भाजी, गुळाची लापसी.
हम्म, एकदमच मस्त.
मस्तपैकी जेव्हा ताट तयार होईल तेव्हा तुम्हाला परत दाखवते.
ओ हो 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 हो, मस्तच ग. आता काय बनवायला टाकलं बरं?
आता लापसी बनवते.
ओ, लापसी बनवते आता ती. बघा काय मैत्रीण आल्याचा आनंद तिला. वाव, तर लापसी बनवते ती खास माझ्यासाठी.
आषाढचा महिना आणि मग
आषाढचा महिना असल्यामुळे काहीतरी गोड खाऊ घालायचंय मैत्रिणीला.
ओके. हम्म, हम्म.
आणि दोघंही आल्यामुळे मला मेहून भेटलेलं आहे अचानकपणे मंगळवारचं.
आई गो आई, वाव, बघा आईला बघा, छान मंगळवारी.
आयतम आयतम मेहून भेटल्यामुळे मी सोडलं नाहीये,
आणि मग तिने म्हणून स्वयंपाकाचा घाट घातला.
म्हणून मी हा घाट घातला आहे.
हम्म. माझी स्वीट स्वीट मैत्रीण.
आमची स्वीट मैत्रीसाठी स्वीट हलवा बनवते मस्त.
ओ हो हो हो, छान ग. आणि असं मस्त खमंग वास सुटलाय ना, मस्तच, खूपच छान.
तुम्ही घेऊ शकताय वास.
हो हो, घेऊ शकता ना. हम्म. चला आता काय मग, हलवा बनतोच आहे, बघूया आपण मग आणि मग खाऊया. या मग. आणि मग माझ्या मैत्रिणीचा हलवा आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येस.
गरम पोळी बनवली माझ्या मैत्रिणीने, गीताने, माय डार्लिंग. अशी गरम गरम पोळी बनवली आणि गरम गरम पोळ्या ठेवल्या. तर हे बघा, ताट तुमच्यासमोर हाजीर. चपाती, वरण भात आणि लापशी. और क्या डाल रही है ऊपर से?
घी.
ओ my, बघा किती मस्त सात्विक भोजन आषाढ महिन्याचं मंगळवारी सात्विक भोजन माझ्या मैत्रिणीने बनवलं आहे.
सात्विक भोजन,
बघा मला काहीच कर.
सात्विक सात्विक भोजन सात्विक विचाराच्या मैत्रिणीसाठी माझ्या.
हो
सात्विक भोजन सात्विक माझ्या विचारांच्या मैत्रिणीसाठी.
ओ धन्यवाद dear, thank you. Jai Ambe,
Welcome, most welcome. Jai Ambe, Radhe Krishna.
Radhe Krishna, Shri Swami Samarth. बघा किती सुंदर. चपाती करता करता ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. <laughs> Love you.
Love you.